नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स- सध्या मुलगी पसंत आहे नावाची एक आगळी वेगळी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत संग्राम आणि कल्याणी आहेत. कसे आहात?
एकदम छान. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे. खूप जास्त एक्सायटेड आहेत कारण प्रोमो पाहत होतो आम्ही, कधी भेट होणार, फायनली भेट झाली आहे, दोघं एकत्र मिळाले आहेत. त्यामुळे कल्याणीला मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुला मी नायिका म्हणू की खलनायिका म्हणू, हे क्लिअर कर आधी.
नायिका, ऑफकोर्स नायिका. त्याचं कारण असं की शेड्स आहेत दोन कॅरेक्टर्सचे, पण ती नायिका आहे.
हम्म. खूप ग्रँड एंट्री आहे असं म्हणतो ना आपण, एक प्रिन्सेस आणि एक प्रिन्स चार्मिंग वगैरे जर म- आपण ऐकलंय याआधी, तशी काहीतरी एंट्री वगैरे आहे, छान गाडीतून वगैरे किंवा तुझे ब्युटी शॉट्स असतील, सगळं कमाल दिसतंय. तू सेटवर जेव्हा येतोस खरा खरा संग्राम, त्यावेळेला त्याची एंट्री कशी असते रे? अशीच असते का फोर व्हीलरमधनं उतरून वगैरे?
अ, <clears throat> कधी-कधी असते फोर व्हीलरमधनं, कधी-कधी रिक्षातनं असते आणि मला अ, मला घरचे माझ्या फार रागवतात, की तू बरे कपडे घालून बाहेर जात नाहीस. कारण अ, म्हणतात की नाही तू ॲक्टर आहेस तर तसं राहायला पाहिजे. तर मला काय जे सापडेल सकाळी सकाळी ते घालून निघायचं. त्यामुळे मला नाही वाटत फार प्रिन्स सारखी माझी एंट्री असते. अशी गबाळे काहीतरी ढगळे-ढगळे कपडे घालून.
कारण तो तो खऱ्या आयुष्यात सिम्पल अँड स्वीट असा आहे, त्यामुळे ते रिफ्लेक्ट होत असेल त्याच्या कॉस्ट्युम स्टायलिंगमध्ये.
हो.
बरं, आम्ही आत्तापर्यंत हर्षदा खानविलकरांच्या जितक्या भूमिका पाहिल्या आहेत ना, त्याच्यामध्ये हे दिसतं की या समोरच्या व्यक्तीला धडा शिकवतात, त्यांचा एक दरार आहे. पण त्यांना चितपट करणारी कोणतरी भेटली आहे आत्ता, आणि तुझ्यासाठी हे चॅलेंज होतं का की आत्तापर्यंत इतक्या त्यांनी अशा भूमिका केल्या ज्यात सगळ्यांना त्यांनी वठणीवर आणले आणि आता तू एक काहीतरी सूड घेऊन आली आहेस. सो एक चॅलेंज होतं एक ॲक्टर म्हणून पण, आणि ऑफकोर्स कॅरेक्टर म्हणून तर असणारच आहे.
हो, ऑफकोर्स चॅलेंजिंग आहे, कारण एका कॅरेक्टरच्या दोन शेड्स आहेत आणि ते पोर्ट्रे करायचं आहे छोट्या छोट्या गोष्टींमधून. तर अ, भाषा असते किंवा बॉडी लँग्वेज असते किंवा सीन्स, आपल्या आपले एक्सप्रेशन्स असतात, हे सगळं कॅरी करावं लागतं बिंग अन ॲक्टर. आणि जेव्हा आपल्याला कुठलं जे कॅरेक्टर आपण प्ले करत असतो ते आपल्याला सापडतं किंवा आपण त्याला शोधतो, तर ते नंतर सोडून आता परत कुठेतरी स्विच व्हायचं आहे आणि मध्येच ते परत कुठेतरी येतं, तर हे चॅलेंजिंग असतं. पण हीच गंमत आहे बिंग अन ॲक्टर आणि तेच आपल्याला शिकायचं आहे. तुम्ही शिक सो मी शिकते.
बरं, मी आत्ताच म्हटलं तसं की हिच्या वाट्याला खूप कमाल शॉट्स आलेत, म्हणजे हिच्या एंट्रीचे असतील ते स्कार्फमधनं असू दे, नाहीतर मग ती ज्या पद्धतीने ती चालत येते अशी सुंदर छान. एखादा असं सीन किंवा शॉट तुझ्या मनामध्ये आहे का की यार मला लाईफमध्ये हा एकदा तरी करायचा आहे, हा वाट्याला आला पाहिजे, इकडे कसर भरून घाल- काढेन मी. जसं मुलांचं असतं ना, मला एक फायटिंग सीन करायचा आहे किंवा काहीतरी असं, तुझं काय आहे का?
म्हणजे अ, एखादा एक माझं इमॅजिनेशन
की हे कॅरेक्टर करायचं किंवा अशी एंट्री झाली पाहिजे तुझी किंवा असं काही स्पेशल स्पेसिफिक.
हां.
झालं, ती इच्छा पूर्ण झाली.
हो.
ज्यावेळी आम्ही आमचे ब्युटी शॉट्स म्हणजे रेडी होत होते रोमॅन्टिक, त्यात आणि मी एंट्री घेतेय आणि संग्रामच्या हातात माझा हात आहे.
हम्म.
So that was the most romantic थिंग की आपण सीनमध्ये रोमॅन्स दाखवतोय तर दिसतो, ग्रेस दिसतोय.
आणि तुला असं वाटतंय का की हे तुझ्या आयुष्यात व्हावं?
हो, ग्रेस दिसतोय, कारण हे आपल्या टेलिव्हिजनलाच किंवा स्क्रीनवरच होऊ शकतं. सो झाली ती इच्छा पूर्ण.
बरं संग्राम, तुझं आहे का असं की आयुष्यात हे एकदा तरी करायचंय बाबा?
अ, मी असं काही स्पेसिफिक डोक्यात ठेवत नाही कधी. अ, मी एवढंच डोक्यात ठेवतो की मला चांगलं काम करायचंय. माझं काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना ते आवडलं पाहिजे. मग ते काही असेल की मी साधी पिशवी इथनं उचलून इथे ठेवतोय तरी त्यात त्यांना काहीतरी भावलं पाहिजे प्रेक्षकांना, याचा मी काम करताना विचार करतो नेहमी. मग जे आपल्या वाट्याला येईल ते आपलं कामच आहे.
बरं संग्रामने बी टी एसचा एक रील शेअर केला होता आणि ज्याच्यामध्ये दिसत होतं की तुमचं काय चाललंय. पण काही काही किस्से असे असतील जे अजून पण रिव्हील झाले नसतील, करताना थोडीफार स्ट्रगल झालं असेल किंवा मजा आली असेल. सो एखादा सांगायला आवडेल तुम्हाला.
सांग, सांग. <laughs>
अ, आम्ही आता सीन शूट करताना एक ॲक्सिडेंट सिक्वेन्स शूट करत होतो आणि खूप डिफिकल्ट होतं ते. अ, त्याबद्दल जास्त नक्की त्यात काय होतंय मला सांगता येणार नाही आता, बट माझ्यासाठीही डिफिकल्ट होतं. मी आत्तापर्यंत खूप ॲक्शन सिक्वेन्स केले, पण हा माझ्यासाठी डिफिकल्ट होता आणि कल्याणीसाठी प्रचंड डिफिकल्ट होता, कारण त्यात कुठेही काही ट्रिक नव्हती किंवा गिमिक नव्हतं काही. ते आम्ही खरं खरं जे केलंय ते खरं खरं केलंय आणि त्याचे जितके टेक झाले तितके खरे खरे करावे लागले आणि कल्याणीने ते तितक्याच हिंमतीने केलं. कुठेही एक्सप्रेशन चालू दिले नाहीत किंवा घाबरून काहीतरी कमी जास्त केलंय असं केलं नाही. तिने ते केलं आणि करून दाखवलं तिने. तुम्हाला ते, अ, तो सीन बघताना कळेलच.
बरं, आपलं कार्यक्रमाचं नावच इतकं कमाल आहे की मुलगी पसंत आहे. सो तुझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला श्रद्धा आली होती त्यावेळेला ही फेज आली आहे का की मुलगी घरच्यांकडून आले मुलगी पसंत आहे, ती अनुभवणं कसं असतं किंवा काय असं होतं की तिच्यात की घरचे म्हणाले मुलगी पसंत आहे?
ऑफकोर्स आली आहे. अ, श्रद्धा आणि माझा किस्सा तसा बऱ्याच जणांना माहिती आहे की आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज झालंय. म्हणजे आम्ही लग्नाच्या आधी दोनदाच भेटलोय आणि कांदे पोह्याचा कार्यक्रम होऊन आम्ही तिच्या घरी गेलोय फॅमिली, आणि ती अ, चहा घेऊन आली आहे आणि मग ती आपल्या घरी आली आहे आणि असा तो एक टिपिकल जो आपण फिल्म्समध्ये बघतो तसा कार्यक्रम झाला. आणि म्हणजे कोणीतरी स्थळ सुचवलंय आणि मुलगी बघायला गेलोय वगैरे, आणि आम्ही तिकडनं त्यांच्या घरून निघालो अ, तेव्हाच आम्हाला तिघांनाही मुलगी पसंत होती आणि मग झालं लग्न. <chuckles>
बरं कल्याणी, तुला काय वाटतं की तुझ्यात असे कुठले गुण आहेत की समोरून येईल की मुलगी पसंत आहे? तसं तर आपल्याला माहिती आहे की आपण बेस्ट आहोत, पण तरी पण एक साधारण.
बापरे, स्वतःच कौतुक,
कशी आहे कल्याणी?
मग तुझ्यात कुठले गुण चांगले नाही आहेत ते सांग.
स्वतःच कौतुक करायचं का?
<chuckles>
बघ बघतायत हा लोक त्यामुळे.
अम, मला म्हणजे आपण जरी ॲज अन ॲक्टर काही गोष्टी अशा कॅरी करत असलो, पण मी आतून खूप सिम्पल आहे. आणि मी तेच म्हणाले की मी का आराध्याला कनेक्ट केलं, कारण तिचे, तिचे जे काही मूल्य आहेत ते सगळे मूल्य माझ्यात आहेत आणि ते कुठेही बदलत नाही आहेत व्यक्तिपरत्वे.
तिच्यावर जे संस्कार केलेत तेच माझे संस्कार आहेत. ते मी खूप पटकन कनेक्ट केलंय. सो हेच असू शकतं कदाचित, अजून काय असेल?
म्हणजे आता जे जे पाहतील त्यांना साधारण एक कल्पना येईल की कशी आहे कल्याणी. बरं, जाता जाता हे विचारायचं आहे की आपण आतापर्यंत खूप छोट्या मोठ्या भूमिका करतो, प्रत्येक भूमिका ती कलाकारासाठी आपल्या हृदयाच्या जवळच असते, स्पेशल असते. पण लीड मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, त्याची बातच काही और आहे. सो ज्या वेळेला तुला लीड मिळालं त्यावेळेला आत्ता जेव्हा मागे वळून पाहतेस, कारण आता काय आहे की ए- आपण काय म्हणतो, आपण वात पेटवली आहे, आता धमाका होणार आहे. सो त्याआधी असं वाटतं ना मागे वळून पाहताना की आता खूप कौतुक होत असेल, तर तो प्रवास सगळा आठवतो?
हो, अर्थात. म्हणजे हे आत्ता आत्ताच झालंय, याला फार वेळ झाला नाहीये आणि I am in the process, हे सुरू आहे. तर कुठेतरी स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि एका गोष्टीवर माझा खूप विश्वास आहे की खरी इच्छा असते ना ती नेहमी पूर्ण होते. फक्त योग्य वेळेची आपल्याला वाट बघावी लागते, पण ती योग्य वेळ आणण्यासाठी आपल्याला सातत्याने प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते. ते कुठेही सोडायचं नसतं. जे आपल्यासाठी बनलंय, जे आपल्यासाठी आहे, ते बरोबर घडून येतं. तर ह्या प्रोजेक्ट हे हा शो जेव्हा माझ्याकडे आला त्यावेळी हे मला जाणवलं की yes, I am on the right track.
तिचे डोळे पाणावले आहेत हा बोलताना किती.
अ, मला पण एक सांगावंसं वाटतं, अ, एकतर पॅनोरमा पिक्चर्स, Sun Marathi आणि सुश्रुत भागवतमचे डिरेक्टर यांचे मनापासून आभार. कारण मी दोन वर्ष हिस्टॉरिकल आणि मायथो केल्यामुळे अ, बऱ्याचदा असं होतं, कास्टिंगच्या वेळेला विचार केला जातो की नाही त्यांनी हिस्टॉरिकल केलंय किंवा मायथो केलंय तर लगेच सोशल शो मध्ये नको घ्यायला, लोकांच्या मनात ती इमेज असते. पण याचा कसलाही विचार न करता सन मराठी, पॅनोरमा पिक्चर्स आणि आमचे दिग्दर्शक यांनी माझा विचार केला आणि ही भू- ही भूमिका करायला मी योग्य आहे असं अ, ठरवून मला कास्ट केलं, त्याबद्दल खरंच त्यांचे आभार. आणि मलाही खरंच पुन्हा नव्याने मी सोशल भूमिका करतोय आणि माझ्यासाठी नवा शो आहे आणि फ्रेश वाटतंय, एक वेगळं वाटतंय.
आमच्यासाठी पण खूप नवा अनुभव असणार आहे ही मालिका बघणं आणि I hope प्रत्येक प्रेक्षकातल्या घराघरामधनं हे वाक्य येईल की मालिका पसंत आहे. <laughs> तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.